राळेगाव तालुक्यातील वनोजा येथे रामकथा भागवत सप्ताहाची सांगता. बातमी येत आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील वनोजा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भागवत सप्ताह आयोजित केले होते. दिनांक नऊ मार्च ते सोळा मार्च पर्यंत हबप संगीताताई कोरगावकर शिर्डी यांच्या सुमधुर वाणीमधून रामकथा ज्ञान सप्ताह आयोजित केला होता. गावामध्ये पारंपरिकतेचा आधार घेत मंडळी रामकथा सप्ताहामध्ये सहभाग घेतात. त्यांच्या उत्साहाला चालना मिळावी याकरिता तरुण मंडळी सुद्धा ज्येष्ठांच्या विनंतीला मान देत भागवत सप्ताह दरवर्षी पार पडतात. सातही दिवस शेतीची कामे आटपून भागवत सप्ताहाला सहकार्य केले जाते. दैनंदिन भागवत सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये काकड आरती दररोज सकाळी पाच ते सात या वेळेमध्ये काकड आरती भजन मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडत होते. हबप संगीताताई कोपरगावकर शिर्डी यांच्या सुमधुर वाणीमधून रामकथा सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी तीन ते सहा या नियोजितपणे सुरू होते. हरिपाठ सायंकाळी सात ते आठ वाजेपर्यंत ग्रामवासी जनतेसह प्रवचनकार हरिपाठाची भूमिका सांभाळत होते. रात्री नऊ ते बारा या वेळेमध्ये भारूड आणि कीर्तनाचा आस्वाद गावातील मंडळींनी घेतला. हबप संगीताताई कोपरगावकर यांच्या सोबतीला संगीत मंचामध्ये सहकार्याच्या भूमिकेमध्ये आर्गन गायक हबप दिनेश डोंगरे महाराज, तबला वादक हबप गजानन महाराज गवई, हरिपाठ आणि गायक हबप सुवर्णाताई गिरी, पॅडवादक राम महाराज आणि झोकी सजावट हबप मनीष महाराज वनोजा येथील संपूर्ण भजनी मंडळ सहभागी होते. दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुकारामजी बीज सकाळी अकरा ते दोन हबप विजय महाराज बागडीकर आळंदीकर गोपाल कार्याचे कीर्तन आणि दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. दिंडी सोहळ्यामध्ये खेड्यावरून आलेल्या एकूण सात भजन मंडळांचा सहभाग होता. तसेच गावातील भजन मंडळ ज्ञानेश्वर माऊली भजन मंडळ, जय बजरंग बली महिला भजन मंडळ, ओम शिवशक्ती भजन मंडळ, रामकृष्ण महिला भजन मंडळ, ओम साई पुरुष भजन मंडळ, दुर्गा माता महिला भजन मंडळ, निवृत्ती पुरुष भजन मंडळ, पालखी भजन मंडळ, काकड आरती भजन मंडळ यांचा सहभाग होता. त्यानंतर सर्व भजनी मंडळांचा मानसन्मान करण्यात आला. तसेच सोहळा संपवून महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले.
India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.